नवी दिल्लीत आज PlasticIndia 2026 हे जगातील प्रमुख प्लास्टिक प्रदर्शन सुरू होत आहे. या प्रदर्शनात 2000हून अधिक आंतरराष्ट्रीय प्रदर्शक सहभागी होणार असून त्यामध्ये अत्याधुनिक यंत्रसामग्री, कच्चा माल आणि चक्रीय अर्थव्यवस्थेशी संबंधित उपाय सादर केले जाणार आहेत. रसायन आणि खत मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. या प्रदर्शनातून भारताचं मनुष्यबळ, साहित्य, यंत्रणा आणि बाजारपेठेतील ताकद अधोरेखित केली जाणार आहे. व्यापार, तंत्रज्ञान, कौशल्य आणि पर्यटन हे याचे प्रमुख आधारस्तंभ असतील. यंदा प्रथमच प्लास्ट इंडिया हे शून्य कचरा प्रदर्शन म्हणून आयोजित करण्यात आलं आहे. भारत नेक्स्ट ही या प्रदर्शनाची मध्यवर्ती संकल्पना असून विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनाशी ती सुसंगत आहे. युवक, नवोन्मेषक आणि स्टार्टअपसाठी स्वतंत्र दालन उभारण्यात येणार असून हे प्रदर्शन या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. युद्धविरामाच्या उघड उल्लंघनाला प्रत्युत्तर.